हाय फ्रेंड्स, तर चला मी आज बनवणार आहे बटाट्याचा पराठा. म्हणजे असा की ज्याच्याने आपल्याला कणिक मळायची गरज नाही किंवा लाटायची पण गरज नाही, असा मी पराठा तुम्हाला आज बटाट्याचा दाखवणार आहे. आणि खूप असा मऊ नरम असतो तो. तर आता मग कुकरला लावून देते बटाटे आणि मग तुम्हाला पुढे दाखवते.
मम्मी, या बटाट्यांचं काय करते तू?
बेटा, आज त्यांची साल काढते मी. आता आधी बॉईल करायला टाकले होते. आज त्यांचा पराठा करायचा आपल्याला, आणि तो पण जसं आपण दरवेळेस कसं गोळा बनवतो आणि त्याच्यात टाकतो, तर त्याप्रमाणे नाही करायचं आज.
हम्म.
आज आपल्याला डायरेक्ट असं कणिक गव्हाच्या पिठामध्ये भिजवून असं डायरेक्ट आपण हे कसं टाकतो बेसन पोळी वगैरे, त्याप्रमाणे करायचं. खूप टेस्टी आणि छान लागतंय.
हम्म.
हो, खूपच छान. हम्म, हम्म. गाईज, तर आता आपण इकडे बटाटा मॅश करून घेतला, जे की मी आधी साल काढून घेतले होते, त्याला आता मॅश करून घेतला. इकडे कांदा घेतला, बारीक कापून घेतला, अद्रक लसूणची पेस्ट घेतली, थोडीच कोथिंबीर होती. आज आठवडे बाजार आहे, बाजार आहे त्याच्यामुळे आज कोथिंबीर संपली. आणि इकडे बारीक को कढीपत्ता कापून घेतलेला आहे, बारीक कापून घेतला आहे. म्हणजे अशा पद्धतीने इतकंच कमी, अगदी कमी साहित्य लागतं यासाठी, आणि एकदम छान असं नरम बेसन पोळी ज्याप्रमाणे करतो ना आपण त्याप्रमाणे बनवायचं. आता मी दाखवते. आता गव्हाचं पीठ घेते आणि त्याच्यामध्ये सर्व साहित्य टाकते आणि मग बनवून दाखवते. आता हे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे दोन वाटी, त्याच्यामध्ये जिरं टाकून घेते थोडं, इकडे घेते हळद, इकडे थोडी चटणी पावडर, आपल्या क्वांटिटीनुसार जितकं आपल्याला लागतं तिखट किंवा फिक्कं वगैरे असं त्याप्रमाणे घ्यायचं. आणि इकडे मी मीठ घेते आता, मीठ घ्यायचं चवीप्रमाणे. आणि त्याच्यामध्ये आता आपण जे कांदा वगैरे बारीक कापून घेतलेला आहे, हे सर्व साहित्य आपण आता त्याच्यात टाकून घेणार आहे. आता त्याच्यामध्ये आपण जो बटाटा मॅश करून घेतला आहे ना, ते गव्हाच्या पिठामध्ये कांदा, अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर, कढीपत्ता बारीक कापलेला असं सर्व मी टाकून घेते. आणि पातळ घोळ बनवायचा याचा. या किती तो आवाज, हे घे. आता बघा याच्यात आपण पाणी ॲड करणार आहे, त्याला छान मिक्स होऊ द्यायचं. बघा, म्हणजे आपण जो गोळा वगैरे बनवतो आणि त्याच्यामध्ये आपण बटाट्याचं सारण भरतो, तर ते खूप असं बाहेर येतं करताना किंवा लाटताना, कधी कधी लाटायला पण नाही जमत ते बटाट्याचा पराठा. तर हे अगदी इझी आणि मस्त सोपा असा हे पर्याय आहे त्याच्यासाठी.
आता याला आपण असं पातळ करून घेऊ, हळूहळू मिक्स होईल ते. आता मी हे छान मिक्स करून घेते, मग भेटते तुम्हाला. हे बघा, असं पातळसं त्याला हे करून घ्यायचं. एकदम आपण बा बेसन पोळी बनवतो ना त्याप्रमाणेच सिंपल. आणि त्याच्यात बटाटा पूर्ण हे होऊ द्यायचा आणि तोपर्यंत आपण त्याला ढवळत राहायचं. अशा पद्धतीने छान इकडे तवा पण छान तापला आहे, त्याच्यात थोडं तेल घातलं आहे. आता मी पहिला पराठा करते. आता हा आपला पहिला पराठा आहे, त्याच्यामुळे आपण त्याला जास्त एखाद्या वेळेस तो हे हे पण होऊ शकतो. हो, छान जमला. अशा पद्धतीने करायचं गाईज. आणि त्याच्यात बटाटा टाकलेला असतो, त्याच्यामुळे खूप असा नरम असतो तो, थोडं पलटायला हे होतं. हे बघा किती छान सुंदर दिसतोय. आणि म्हणजे आपल्याकडे आजी वगैरे असतात ना, त्यांना म्हणजे खायला त्रास होतो, म्हाताऱ्या लोकांना वगैरे दात वगैरे नसतात, त्यांच्यासाठी तर एकदम उत्तम आहे. अशाच पद्धतीने बनवायचा, म्हणजे खायला खूप छान लागतो आणि नरम मऊ येतो.
हे बघा किती छान दिसतो, मस्त. आणि जसा मऊ आलेला आहे बघा, हाताला किती सॉफ्ट लागतोय. आणि लहान मुलांसाठी एकदम उत्तम आहे. आणि गव्हाचं पीठ टाकल्यामुळे तर ते जास्त हेल्दी पण आहे आणि खायला टेस्टी आहे. तर अशा पद्धतीने मी दुसरा पण बनवते आणि मग मी नंतर तुम्हाला सगळे बनवून झाले की दाखवते अजून. हे बघा गाईज, आता आपण जो दुसरा टाकला आहे ना तो पण बघा, वाव छान आहे बघा. आता थोडा स्लो गॅसवर होऊ द्यायचा त्याला. टेस्टला पण खूप छान आला. आम्ही बघा एक बनवला होता तो खाल्ला अवनीशने आणि मी पण, खूप छान लागतोय. अशा पद्धतीने तुम्ही पण बनवा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. रेसिपी आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.